सर्वोच्च न्यायालयाचा एसबीआयला दणका, निवडणूक रोख्यांची माहिती उद्यापर्यंत देण्याचे आदेश. महाविकास आघाडी सरकारच्या काळात कोस्टल रोडच्या कंत्राटदारांकडून प्रचंड वसुली, फडणवीसांचा गंभीर आरोप, तर शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर भ्रष्टाचार थांबल्याचाही दावा. वरळी ते मरीन ड्राईव्हला जोडणाऱ्या कोस्टल रोडचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन, उद्यापासून वाहतूक सुरू होणार. कार्यक्रमाकडे आदित्य ठाकरेंची पाठ. आमदार निलेश लंके शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता, नगरमधून लोकसभा निवडणूक लढवणार. शरद पवारांनी लंकेंच्या प्रवेशाची शक्यता मात्र नाकारली. लोकसभेच्या काही जागा सोडा, पुन्हा मुख्यमंत्री पद घ्या, एकनाथ शिंदेंना मोठी ऑफर. भाजप पुन्हा त्यागाच्या तयारीत असल्याची साम टीव्हीला सूत्रांची माहिती. ईडीच्या माध्यमातून विरोधकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा भाजपचा प्रयत्न, ईडी भाजपचा सहकारी पक्ष, रोहित पवारांवर झालेल्या कारवाईवरून शरद पवारांचा निशाणा. अमित शहांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत आज महायुतीच्या जागावाटपाची बैठक, अंतिम फॉर्म्युला ठरवण्यासाठी शिंदे फडणवीस अजित पवारांची पुन्हा दिल्लीवारी. आणि पाच वर्षांचा वनवास आता खूप झाला, आता वनवास नको. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप नेत्या पंकजा मुंडेंचं सूचक वक्तव्य.